नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा मध्ये आपण पाहत आहोत मनोज घरी निर्दोष सुटून आल्यानंतर त्याच्या आई त्याचं औक्षण करते, दृष्ट काढते. तेव्हा तो तिला म्हणतो, माझी दृष्टही काढू नको, औक्षणही करू नको. तेव्हा ती म्हणते, अरे इतकं मोठं संकट तुझ्यावरनं गेलं आहे, काढू दे. ते केल्यानंतर तितक्यात सावी त्याची मुलगी त्याच्याकडे धावत धावत येते. बाबा बाबा, तुम्ही इतके दिवस कुठे होतात? मला तुमची किती किती आठवण येत होती, इतका वेळ का लागला तुम्हाला घरी यायला? इतके सगळे प्रश्न केल्यानंतर तो जरा इमोशनल होतो. तिला सांगणार असतो की मी जेल असं म्हटल्यानंतर त्याच्या आई त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि पुढचं वाक्य बोलू देत नाही. तेव्हा ती विचारू लागते, बाबा आपली गाडी कुठे आहे? तेव्हा ते सांगू लागतात की गाडी जरा रिपेरिंगला लावली आहे. सावीची आई तिला म्हणते, आपण बाबांशी नंतर बोलूया, बाबा थकले आहेत ना, बाबांना आरामाची गरज आहे, तोपर्यंत तू जा बरं आतमध्ये. मग सावी आतमध्ये जाते. तितक्यात पाठीमागनं मंदिरातनं बाबा घरी वापस आलेले असतात. त्यांना खूप आनंद होतो, त्यांचा मुलगा निर्दोष सुटून घरी आलेला आहे हे पाहून. मग ते सांगू लागतात, मी तुझ्यासाठी मंदिरात गेलो होतो देवाला नवस करायला, हे बघ मी पेढेही आणले आहे नवसाचे. मग तो पेढे काढून त्याच्या हातावरती देण्यासाठी हात पुढे करतो, पण मनोज रागारागाने बघतो आणि तिथून निघून रूममध्ये जातो. तेव्हा बाबा बोलू लागतात, याला काय झालं आहे, हा का असा वागतोय, काय झाले मला सांगा तरी. तेव्हा सुधा म्हणू लागते, हे बघा तो इतक्या मोठ्या संकटातनं बाहेर आला आहे, त्यालाही खूप शॉक बसलेला आहे, त्याला बाहेर यायला थोडा वेळ द्यायला हवा ना. पण बाबा म्हणत असतात, नाही काहीतरी वेगळं आहे, तुम्ही मला काही सांगत का नाही? तेव्हा नीनाही म्हणते, त्यांना थोडा वेळ द्यायला हवा, इतकं मोठं संकट फक्त आणि फक्त आनंदी आणि तिच्या घरच्यांमुळं त्यांच्यावर आलेलं आहे, त्यांना थोडा वेळ तर द्यायलाच हवा ना. रागारागाने बोलत असल्या नीनाला ती लगेच आनंदीची आई म्हणते, हे बघ आज आनंदीमुळेच तुझा नवरा घरी सुटून आलेला आहे, तिने तिच्या स्वतःच्या अंगावर किती मोठं संकट घेतलं, तिला काय काय झालं सगळी हकीकत बाबांना ती सांगू लागते. तेव्हा बाबा इतके घाबरतात, माझी मुलगी कुठे आहे, थांब मी तिला फोन करतो. मग ती तो फोन लावू लागतो, पण फोनच लागत नाही. नीना रागारागाने बघत असते. आनंदीची आई त्या बाबांना सांगत असते, तुम्ही काळजी करू नका, सार्थकराव तिला शोधत आहेत, यांना ती सापडली की लगेच आपल्याला फोन करून सांगतील. बाबांना खूप काळजी वाटत असते, ते म्हणता मी आत्ताच्या आत्ता जाऊन तिला शोधून आणतो. तेव्हा नीना त्यांना भानावर आणते, शुद्धीवर या बाबा, ती सापडेल, घरी येईल, तुम्ही काळजी करू नका. मग त्यांना त्यांची आई रूममध्ये घेऊन जाते. इकडे आनंदीला शोधण्यासाठी सार्थक जीवाचं रान करत आहे, सगळीकडे फोन लावत आहे, सगळे हॉस्पिटल सगळीकडे फोन लावून विचारणा करत असतो. तितक्यात तिथे त्यांची कामवाली बाई येते, तिला तो विचारू लागतो, हे बघ आपल्या घरी काल कोणी अनोळखी किंवा आज व्यक्ती आली होती का? तेव्हा ती म्हणते, नाही दादा कोणीच आलेलं नाही. आणि मग तो म्हणतो, मला चहा घ्यायचा नाही, घेऊन जा वापस. तो आता विचारात पडला. आई म्हणते की कोणी आलं होतं आणि ही म्हणते तर कोणीच आलेलं नाही.
इकडे सार्थक तिला शोधण्यासाठी गल्ली गल्लीत फिरू लागतो. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला फोटो दाखवू लागतो. ही माझी बायको आहे, हिला कोणी पाहिलं का म्हणून सगळीकडे विचारतो. आता त्याला खूप टेन्शन आलेलं आहे, काय करावं सुचेनासं होतं. तरीही तो त्याचा प्रयत्न काही सोडत नाही. प्रत्येकाला विचारण्याचा प्रयत्न करतो फोटो दाखवून. त्याला एक मुलगी दिसते जिचा ड्रेस सेम आनंदीसारखा असतो. तिच्याजवळ तो आनंदी आनंदी म्हणत जातो आणि सॉरी मी माझी बायको आनंदी म्हणून फसलो आणि तुम्हाला हाक मारली. माझी बायकोचा फोटो दाखवतो आणि म्हणतो हिला कुठे पाहिलं आहे का? त्या बायका म्हणतात नाही, आम्ही नाही पाहिलेलं. सार्थकला खूप टेन्शन आलेलं असतं, काय करावं काही सुचेनासं होतं. शोधता शोधता रात्रही जवळ आली, पण अजूनही आनंदी काही घरी आलेली नसते आणि सापडलेलीही नसते. मग तो आनंदीच्या आईवडिलांच्या घरी येतो. इथे आनंदी आली आहे का म्हणून तो विचारणा करू लागतो. तेव्हा ते म्हणतात आम्हाला वाटतंय तुम्ही शोधू राहिले आणि इथे पण आनंदी आलेली नाही, आता काय करायचं आपण म्हणून तेही काळजीत पडलेले असतात. आनंदीच्या बाबांना खूप भीती वाटू लागते. तेव्हा सार्थक त्यांना समजवू लागतो आणि ते इमोशनल होतात. त्यांना तो म्हणतो बाबा तुम्ही इथे बसा, आपण निवांत बसून बोलूया, काही होणार नाही. इकडं वृंदा नाटकं करते सुधासमोर. शलाकाला घेऊन येते आणि म्हणते माग तुझ्या काकूची माफी, तिने आजपर्यंत तुला आणि तिच्या मुलीला समान वागणूक दिली आणि तुम्ही काय केलंस ग, आता काकूची माफी माग. तेव्हा ती म्हणते माझ्यासमोर हे नाटकं करू नका. शलाका हात जोडते आणि तिच्यासमोर ढसाढसा रडत उभी असते, पण ती एक शब्दही बोलत नाही. सुधा खूप चिडलेली असते, तुम्ही माझ्या नवऱ्याचा खून केला, तुम्ही माफी मागितल्याने माझा नवरा काही परत येणार नाही. तेव्हा ती रडते, काकू ऐक ना, पण काकू काही ऐकायला तयार नसते. वृंदा लगेच समोर जाते आणि म्हणते खरंच अगं मलाही माहीत नव्हतं, जर मला माहिती असतं तर मी असं होऊच दिलं नसतं. मला जेव्हा क्षणी कळलं की असं काही झालेलं आहे तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच हलली. माझ्यावर विश्वास ठेव गं सुधा, मी तुझ्याशी कधी खोटं बोलले नाही गं, असं म्हणत तिच्यासमोर इमोशनल नाटकं करू लागतात. तेव्हा वृंदा म्हणते तुमची ही सगळी नाटकं थांबवायची, आता तुम्ही कितीही माफी मागितली, माझ्यासमोर कितीही हात जोडले तरी काही माझा नवरा परत येणार नाही. तेव्हा शलाका म्हणते माझ्या मुलाकडे बघून तरी मला माफ कर ना. तेव्हा वृंदा आणखी चिडते, हे बघा तुम्ही दोघीही इथून निघून जा, माझ्यासमोर असली नाटके करू नका, मी तुम्हाला जन्मात कधीच माफ करू शकणार नाही, पण मी भाऊजींना वचन दिलं होतं की तुमचा सांभाळ करेल, म्हणून ह्याच आणि ह्याच अटीवरती मी तुम्हाला या घरात ठेवत आहे आणि इथून पुढे आपला कसलाही संबंध राहणार नाही, माझ्यासमोर नाटकं करायची नाही, चला निघा इथून, असं म्हणत त्यांना बाहेर हाकलवते आणि स्वतःच्या नवऱ्याचा फोटो काढून पाहून खूप रडू लागते. एवढी सगळी गोष्ट होऊनही तिचा नवरा काही तिला परत मिळणार नाही म्हणून तिला दुःख होत असतं. इकडं सार्थक तिच्या वडिलांना समजत असतो की आपण काहीही करून आनंदीला शोधूया. तितक्यात तिथे नीना येते, हे काय करत आहे आपल्या घरी असं म्हणून त्यांच्याकडे पाहत जोरात ओरडते. तेव्हा बाबा म्हणतात हा कसला सूर तुझा बोलण्याचा. तेव्हा ती म्हणते आनंदीला शोधायला तुम्ही इथे आला असाल तर ते आनंदी तुमच्याच घरी राहते, हे काही आनंदीचं घर नाही. तेव्हा सार्थकला खूप वाईट वाटत असतं, कारण ती खूप रागारागाने बोलत असते आनंदीविषयी. तेव्हा तिची सासू तिला म्हणते असं का बोलते आहेस तू, तेव्हा तिचं बोलण्याचा रोख पाहून सार्थकला राग येतो आणि सार्थक म्हणतो, मला माहिती आहे मी इथे आलेलो तुम्हाला आवडलेलं नाही, ठीक आहे तुम्हाला आवडत नाही, मी इथून निघून जातो. तेव्हा तडातडा बोलू लागते नीना. नीनाचं बोलणं ऐकून सार्थकला इतकं वाईट वाटतं. तेव्हा त्याचे सासरे त्याला म्हणतात, हे घर जसं माझ्या सुनेचं, मुलाचं, मुलीचं आहे तसं माझ्या जावाईचं आहे. तुम्ही इथे कधीही येऊ शकतात, तुमचा ह्या घरावर पूर्ण अधिकार आहे आणि कोणी सांगायचं नाही तुम्ही इथे यायचं किंवा नाही यायचं. असं बोलत नीनाच ते जवळजवळ तोंडच बंद करतात. तिला माफी मागायला आनंदीची आई सांगते. तेव्हा नीना म्हणते, मी कुणाचीही आणि कुणाचीही माफी मागणार नाही, फक्त आणि फक्त यांच्यामुळे आणि यांच्या घरच्यांमुळे माझ्या नवऱ्याला इतका त्रास भोगावा लागला, या गोष्टीसाठी मी यांना कधीच माफ करणार नाही असं म्हणत ती तिथून रागारागाने निघून जाते. सार्थक समजवू लागतो, ठीक आहे आता त्या खूप रागवलेल्या आहे, आपण आता त्यांच्याशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही, आपल्याला आता फक्त फक्त आनंदीला शोधायचं आहे, मी लवकरात लवकर आनंदीला शोधतो, तुम्ही काळजी करू नका असं म्हणत तो आईबाबांचा निरोप घेतो आणि त्याच्या घरी जायला निघतो. इकडे वृंदा आणि शलाका खूप चिडलेल्या असतात. शलाका खूप रडत असते, माझा नवरा जेलमध्ये आहे, आता कसं करून आपण त्याला बाहेर काढायला हवं. वृंदा म्हणते, नेत्रा धर्माधिकारी वकीलही ती त्या तुझ्या नवऱ्याची केस घ्यायला तयार नाही, मी दुसरा वकील शोधत आहे, तुम्ही इतका गोंधळ घातला आहे, मला त्याची थोडीशी सुद्धा कल्पना तुम्ही दिली नाही, जर मला माहिती असतं तर मी काहीतरी केलं असतं ना. मारलंच होतं आनंदीला तर कायमचा तिचा नायनाटच करायचं होतं, एक खून तर केलाच होता, दुसराही केला असता तर आपल्याला ही प्रॉपर्टी हे सगळं काही मिळवणं सोपं झालं असतं. तेव्हा शलाका म्हणते, आई तू काय बोलते आहे, तुला तरी समजते किती रिस्की आहे हे सगळं, एक खून करायचा परत दुसरा करायचा. तेव्हा वृंदा पुन्हा म्हणते, हे बघ आनंदी मेली असती, सार्थक शॉकमध्ये गेला असता आणि सुधाला आपण कसंही तयार केलं असतं, आपल्या बाजूने मन वळवलं असतं आणि ही सगळीची सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतली असती. आता पण तुम्ही इतका मोठा मूर्खपणा केला, आता त्याच्यातनं तुझ्या नवऱ्याला कसं बाहेर काढावं हेच मला सुचेना. तेव्हा ती आईला म्हणते, काहीही कर पण मला माझा नवरा घरी आणून दे वापस. तेव्हा ती म्हणते, थोडासा धीर धर, मला ना काहीतरी गडबड वाटते, आनंदी गायब आहे आणि सुधाही काहीच बोलत नाही, याचा अर्थ तिनेच नक्कीच काहीतरी केलेलं आहे. शलाकाही म्हणते, हो मलाही तोच डाऊट येत आहे, आनंदी कुठे गेली असावी म्हणून सुधालाही प्रश्न पडलेला आहे, काहीतरी गडबड नक्की त्या सुधाने केलेली आहे. शलाकालाही तेच वाटतं, अगं खरंच तिच्या चेहऱ्यावरचा हावभावही बदलत नाही, आनंदी कुठे गायब झाली हेही तिला माहिती असूनही ती सांगत नसावी बहुतेक. आपल्या घरी कॅमेरा बहुतेक तिनेच जो लपवला होता आणि तोच कोर्टात आणून दिला, सुधाचा याच्यात नक्कीच काहीतरी हात आहे. इकडे सार्थक घरी येतो आणि त्याच्या आईच्या जवळ जाऊन बसतो. आईला म्हणतो, मी किती शोधलं, पूर्ण दिवस मी आज आनंदीला शोधण्यामध्ये वाया घालवला, पण आनंदी मला कुठेही भेटलेली नाही. तो खूप इमोशनल होऊ लागतो. आनंदीला कसं शोधावं म्हणून त्याला सुचेनासं होतं आणि बोलता बोलता त्याच्या डोळ्यातनं अश्रूही येतात. सुधा मात्र एकदम डिम्म बसलेली असते. तिच्या चेहऱ्यावरचा एकही भाव हालत नाही. मुलगा इतका रडतोय, त्याला ती म्हणते, बाळा काळजी करू नको, आता इथून पुढे सगळं काही ठीक होईल. तिच्या बोलण्याचा रोख त्याच्या लक्षात येतो. तेव्हा तो म्हणतो, आई मी तुला एक गोष्ट विचारू, तुला राग येणार नाही ना? तेव्हा ती म्हणते, विचार, नाही येणार. तो हळूच विचारतो, आनंदी कुठे आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आता तिने देऊनच दाखवावा. पुढे तो रूममध्ये गेल्यावर त्याला एक चिठ्ठी भेटते. त्याच्यात लिहिलेलं असतं, मी डिवोर्स पेपरवर साईन केलेले आहे, मी तुमच्यासोबत इथे राहू शकणार नाही, मी हे घर सोडून कायमची निघून जाते, मला शोधण्याचा प्रयत्न करूच नका. हे वाचल्यानंतर सार्थकला शॉक बसतो. तो खाली येतो, सगळ्यांना विचारतो, आनंदीला कोणी इतका त्रास दिला की आनंदीला घर सोडून जावं लागलं? मला माहिती आहे आपल्या घरातनं कोणीतरी तिला इतकं शॉक ट्रीटमेंट केलेली आहे की ती हे घर सोडून गेलेलं आहे. बऱ्या बोलांनी सांगा कोणी केलेलं आहे हे सगळं. पुढे जे काय होणार ह्या मालिकेमध्ये त्याचे अपडेट मिळवण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.